फायनली भारताच्या पहिल्या सुपर हिरो युनिव्हर्समध्ये एक फिल्म आलेली आहे, ज्या फिल्मचं नाव आहे hanuman. आणि कशी आहे ही फिल्म ते आपण समोर या व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकने आणि एका सबस्क्राईबने खूप फरक पडतो. ही एक Telugu pan India super hero movie आहे आणि आपण जगभरातले चित्रविचित्र सुपर हिरो बघितलेले आहेत, जसे की लोखंडी मॅन, कातिंग मॅन, मुंगी मॅन, वटवाघूळ मॅन आणि बरेच इतर सुपर हिरोज ज्यांचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. पण अभिमानाची गोष्ट तेव्हा येते जेव्हा एखादा व्यक्ती आपल्या महान पौराणिक ग्रंथांवर एक चित्रपट बनवतो, त्याचं नाव म्हणजे hanuman. तर या फिल्ममध्ये तुम्हाला नेमकं काय पाहायला भेटते? 2 घंटे 34 मिनिटाची ही मूवी आहे आणि 2 घंटे 34 मिनिट तुम्हाला फक्त गूजबम्प्स मिळतील. आणि याचं सगळं श्रेय जातं एका व्यक्तीला, ते म्हणजे Prasanth varma. Prasanth varma यांनी हे सिद्ध करून दाखवलेले आहे, एक जबरदस्त मूवी बनवण्यासाठी बजेट गरजेचं नाही, महत्त्वाचं आहे ते विजन. हा विजन नाही, I mean दूरदृष्टी. जे विजन मोजक्या लोकांकडेच असते. काही लोक असेही आहेत ज्यांना हिस्ट्रीचा एच पण माहीत नाही आणि ते हिस्ट्रीवर मोठं बजेट टाकून फिल्म बनवतात आणि त्याचे परिणाम आपल्याला माहितीच आहेत. साधारण 1.5 वर्षापूर्वी adipurush मूवीचा टीजर आला होता, ज्यात रावणाला दिलेला भडक लुक, पुष्पक विमानाच्या जागी वटवाघूळ, थॉरच्या ॲसगार्डची सस्ती कॉपी करून कोळशाची लंका दाखवण्यात आली, प्रभू रामांची ड्रेसिंग आणि मुख्य म्हणजे या मूवीचे डायलॉग
कपड़ा तेरे बाप का, तेल तेरे बाप का, आग भी तेरे बाप की और जलेगी।
आणि आणखीन बऱ्याच काही गोष्टी. आणि या सगळ्यांची प्रचंड चर्चा झाली. मग जून 2023 मध्ये adipurush release झाला. 600 कोटींचं बजेट, प्रभास सारखा पॅन इंडिया स्टार आणि प्री बुकिंग, तरी पण हा मूवी कसा आपटला हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. याचंही मुख्य कारण म्हणजे विजनच. आता वळूयात hanuman मूवीकडे. या मूवीची स्टोरी बेस आहे आपल्या हिरोवर, जो राहतोय अशा एका गावामध्ये जिथे काही काळासाठी मारुती रायांचं निवासस्थान होतं आणि आता आपला हिरो प्रेमात पडलाय. स्टोरीमध्ये ट्विस्ट तेव्हा येते जेव्हा एक पागल सायंटिस्ट हिरोला शोधत शोधत त्या गावामध्ये येते, ज्या सायंटिस्टला स्वतः एक सुपर हिरो बनायचं असते. बॅटमॅनसारखा फक्त टेक्नॉलॉजीवाला सुपर हिरो नाही, तर याला सुपरमॅनसारखा सुपर हिरो बनायचं आहे, ज्या सुपर हिरोकडे नॅचरल पॉवर्स असतील. आणि या मूवीचा सगळ्यात मेन सीन म्हणजे या मूवीचा क्लायमॅक्स. हा 5 मिनिटाचा क्लायमॅक्स एवढा भारी आहे जो मी या व्हिडिओमध्ये स्पॉईल नाही करणार, पण एवढं मात्र नक्की सांगतो जो की पुन्हा एकदा तुम्हाला गूजबम्प्स देऊन जातो. ओव्हरऑल बजेटच्या हिशोबानं मूवीमध्ये वापरले गेलेलं VFX हे खरंच ऑसम होतं. ही मूवी एकदम सिम्पल आहे, जी की तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत पाहू शकता. या मूवीबद्दल आणखी काही सांगून मला तुम्हाला स्पॉयलर द्यायचे नाही आहेत, मात्र एवढं नक्की सांगतो की ही मूवी एकदा नक्कीच बघा.